डाॅ बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याचा लातूर काँग्रेसकडून निषेध. लातूर, दिनांक चोवीस डिसेंबर. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या अवमानकारक वक्तव्याचा निषेध करण्यासाठी लातूर शहर व जिल्हा काँग्रेसच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात आमदार amit deshmukh, खासदार डॉ शिवाजी काळगे, आमदार माजी आमदार वैजनाथ शिंदे यांच्यासह काँग्रेस पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी यांची उपस्थिती होती. शहरातील भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मोटर कार्यालयापर्यंत मोटरसायकल रॅली काढून निषेध व्यक्त करण्यात आला. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संसदेत चर्चा सुरू असताना ज्यांनी हे संविधान दिले त्या परमपूज्य भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल संविधानिक पदावर म्हणजे केंद्रीय मंत्री म्हणून जबाबदारी सांभाळत असलेल्या अमित शहा यांनी अवमान करत वक्तव्य करणे ही अत्यंत खेदजनक बाब आहे. आपल्या लोकशाही देशातील प्रत्येक नागरिकाला ही बाब कदापि सहन होणार नाही. त्यामुळे त्यांना या पदापासून दूर करावे अशी मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत देशाच्या राष्ट्रपतींना पाठवलेल्या निवेदनात करण्यात आली असल्याचे मत आमदार amit deshmukh यांनी व्यक्त केले आहे.
परभणी घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण राज्यभर आंदोलन होत आहेत, राज्यभर संताप व्यक्त केला जातो. काय सांगाल या घटनेबद्दल?
भारतामध्ये, भारताच्या सार्वभौम सभागृहामध्ये, लोकसभेमध्ये भारत सरकारनं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अवमान केला याच्या निषेधार्थ देशभर इंडिया अलायन्स आंदोलन करत आहे. या देशामध्ये असं यापूर्वी कधीही घडलं नाही अशी वक्तव्य आज देशामध्ये आपल्याला ऐकायला मिळत आहेत, हे दुर्दैवी आहे. अगदी संविधानाला सुद्धा बदलण्याची भाषा ज्या पक्षानं केली आणि आता तर अतिरेक झालाय. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान लोकसभेमध्ये होतो, या देशाच्या गृहमंत्र्यांच्या माध्यमातून होतो. भारताचे गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा अशी इंडिया अलायन्सची मागणी आहे आणि आज हे आंदोलन लातूर येथे होत आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा जी कायदा आणि सुव्यवस्था ढासळली असा मी विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये देखील सांगत होतो, आज ते सगळं उघडं पडलंय. बीड, परभणी, लातूर इथे जे खून होत आहेत, पोलीस कस्टडीमध्ये जे मृत्यू होत आहेत, अपहरण होत आहेत, धमक्या दिल्या जात आहेत, खंडण्या मागितल्या जात आहेत, महाराष्ट्राची ही जी अवस्था ज्या महायुतीमुळे या ठिकाणी झालेली आहे त्या महायुती सरकारला हा आमचा सवाल आहे की तुमची भूमिका काय?
कालही सत्ता त्यांचीच होती, आजही त्यांचीच आहे. त्याच्यामुळं याला जिम्मेदार कोण आहे? आमचं असं म्हणणं आहे, आमचा असा आरोप आहे की याला महायुती सरकारच जिम्मेदार आहे. कारण आचारसंहितेचा जर कालावधी सोडला तर आचारसंहिते अगोदरही महायुतीचं सरकार होतं आणि आताही महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे जबाबदारी त्यांना झटकता येणार नाही आणि म्हणून टोलवा टोलवी कुठेतरी होते आहे आणि जे आरोपी आहेत त्यांना सरकार वाचवण्याचा प्रयत्न करतंय का, ही चर्चा सामान्य माणसांमध्ये आज होते आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.